घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Physics Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Physium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.
तळाशील येथील गाज रिसॉर्टच्या काचा अज्ञाताने फोडल्या. मालवण तालुक्यातील तोंडवळी तळाशील येथील माजी सरपंच संजय केळुसकर यांच्या मालकीचे असलेल्या गाज रिसॉर्ट समोरील दर्शनी बागाच्या काचा रविवारी मध्यरात्री अज्ञाताने फोडल्याची घटना घडली आहे. यात सुमारे केळुसकर यांचे सुमारे तीस हजाराचे नुकसान झाले आहे. याबाबतची तक्रार त्यांनी मालवण पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबतची माहिती देताना संजय केळुसकर म्हणाले की आपण व पत्नी कामानिमित्त मुंबई येथे गेलो होतो. आपला मुलगा घरी एकटाच होता. रिसॉर्ट लगत असलेल्या घरात तो एकटाच होता. रविवारी मध्यरात्री अज्ञातांनी येऊन रिसॉर्टच्या दर्शनी भागाच्या काचा फोडल्या. हा सारा प्रकार सोमवारी सकाळी निदर्शनास आला. केळुसकर म्हणाले, रिसॉर्टमध्ये असणाऱ्या वस्तू जागेवरच आहेत. यामागे चोरीचा उद्देश दिसत नाही. मात्र मला दहशत निर्माण करण्यासाठी, नाहक त्रास देण्यासाठी हा सारा प्रकार अज्ञाताने केलेला आहे. याबाबत माझ्या मुलाने मालवण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून मालवण पोलिसांनी कसून तपासणी करावी अशी मागणी केली आहे. Number one Nirdhar News, Ajara.